नमस्कार. आजचा आपला व्हिडिओ हा आपल्या मागणीप्रमाणे हे जे तुम्ही आमच्यावर दाखवलेला विश्वास आणि पसंती याच्यावर आहे. ही आपण सांगितलेली ही झिपची टोट बॅग आपण परत रिस्टॉक केलेली आहे आणि पुष्कळ जणांचं असं म्हणणं होतं की आम्हाला ब्लॅक कलरच्या हव्यात, ज्याच्यामध्ये मळलेलं वगैरे दिसणार नाही. तर आता आपण अशा ह्या बॅग घेऊन आलेलो आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की या लास्ट टाईम ज्यांनी बॅग घेतला त्यांनी ह्या बॅग आपल्या साडी कवरसाठी सुद्धा वापरल्यात आणि त्या त्यांनी हँगरला लावून आपल्या कपाटामध्ये ठेवल्यात, ज्याच्यामुळे त्यांची जागा वाचलेली आहे. कपाटामध्ये साड्या ज्या जरीच्या आपण अतिशय व्यवस्थित जपून ठेवतो त्या एक एक साडी त्यांनी त्याच्यामध्ये ठेवल्यात आणि हे अतिशय छान छान पेंटिंग तुम्हाला मिळणार आहे. इवन तुम्ही लग्न कार्याला तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून आणि लग्नामध्ये वरमाईला वगैरे आपण छान छान ज्या साड्या देतो गिफ्ट म्हणून, त्या गिफ्ट देण्यासाठी या साड्यांचा पण आपण या कवरसाठी पण आपण वापर करू शकतो. तर हे ज्यांना देणार आहे त्यांना पण आनंद आणि जे आपण आपल्याला पण त्यांना देण्यासाठी अतिशय आपल्याला आवडणार ही वस्तू. तर ही एक अशी ही टोट बॅग आहे. याच्यामध्ये अजून भरपूर तुम्हाला डिझाईन मिळतील. आता सॅम्पलसाठी मी 2 2 3 3 असं तुम्हाला दाखवते. दुसरं म्हणजे आपण जे लग्न कार्यामध्ये 5 ओटी भरतो सवाशिनींची, तर त्यांना द्यायसाठी जी ओटीचं जे साहित्य आपण असतं, नारळ, ब्लाऊज पीस, 5 फळं वगैरे असं जे आपण देतो, तर त्याच्यासाठी ह्या पोटली बॅग आहेत आणि ह्याला ओव्हरलॉक आहे, असं वरून त्याला अशी दोरी आहे आणि हे ह्याच्यामध्ये आपण हे सर्व ओटीचं साहित्य वगैरे भरून देऊ शकतो हो, जे आपल्याला देण्यासाठी पण छान वाटेल आणि जो घेणार आहे त्याला पण अतिशय छान वाटणार. आणि मजबूत जाड असं कापड आहे हे आणि वॉशेबल आहे, फुल्ली वॉशेबल आणि असे भरपूर तुम्हाला मधुबनीचे डिझाईन मिळतील. जर तुम्हाला लग्न कार्यामध्ये, मुंजीला, वाढदिवसाला हे जर लॉटमध्ये हवी असेल तर तुम्ही थोडीशी मला आधी ह्याची कल्पना द्या, म्हणजे त्याप्रमाणे मी तुम्हाला लॉटमध्ये हे म्हणजे 100 100 पीस पण मी तुम्हाला करून देऊ शकते. तर तुम्ही मला आधी कल्पना द्या. ह्याच्यामध्ये अजून 2 साईज पण मिळतील. हे 10 बाय 12, 12 बाय 14 अशा साईजमध्ये पण येतात. 8 बाय 10ची पण असते. आता तुम्ही मला व्हिडिओ कॉलमध्ये कन्फर्म करू शकता की तुम्हाला कोणती साईज हवी आहे. तर अजून तिसरं म्हणजे हे परत एकदा रिस्टॉक केलेले हे टोट बॅग्स आहेत, जे झिपचे आहेत आणि ह्याला लॉंग हँडल आहे. याची साईज ही 16 बाय 14 आहे. ह्याची शिलाई पण अतिशय छान आहे, मजबूत आहे, टिकाऊ आहे आणि ओव्हरलॉक केलेलं आहे आणि ओव्हरलॉकवरती पण एक छानसं असं कापड लावलं आहे, म्हणजे ते अजिबात निघणार नाही.
आणि ही माझी बॅग जशी मी बनवते तशी ते लगेच स्टॉक आउट होते. तर यावेळी सध्या आता आपण परत 100 बॅग्स तयार केलेले आहेत. तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही लवकर त्याची रिक्वायरमेंट देऊ शकता, जेणेकरून परत हे स्टॉक आउट होणार नाही. तर असे तुम्हाला मधुबनीचे वगैरे असे भरपूर ह्याच्यामध्ये डिझाईन्स मिळतील. हे पण तुम्ही लग्न कार्याला, मुंजीला वगैरे असं तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता. हे माझा एक प्रयत्न असतो की आपण ज्यांना देणार आहे त्याला ही वस्तू अतिशय आवडली पाहिजे, व्हॅल्यू फॉर मनी पाहिजे. अजून तिसरी जी अतिशय तुम्हाला सर्वांना आवडलेली ही लेडीज पर्स आहे, कॅनव्हासची, वॉटरप्रूफ आहे, ह्याला लेदरचे बेल्ट आहेत, रिबीट आहे आणि बॉक्स टाईप आहे आणि दोन्ही साईडला असं छानसं पेंटिंग येणार आहे. तिन्ही बाजूला ह्याला बॉक्स आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर सामान राहतं आणि ह्याला झीप अतिशय छान आहे. तर हे पण तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. सुरुवातीला ही 10 बाय 12ची आपण लास्ट टाईम एक्झिबिशनमध्ये आणलेली होती, तर त्यावेळी ती संपून गेली, सगळ्यांना खूप आवडली. तर तुमच्यापैकी पण ज्यांनी घेतली असेल तर त्याचा तुम्ही एक्सपिरियन्स नक्की इथं मला कमेंट करून सांगा. असे भरपूर डिझाईन आपण आणलेले आहेत आणि आता मी ह्याच्यामध्ये 12 बाय 14ची मोठी बॅग पण आणलेली आहे. तिसरी आता एक नवीन गोष्ट म्हणजे लास्ट टाईम जे तुम्हाला टिफिन बॅग खूप आवडलेले होते आणि ते स्टॉकआउट झाले होते एक्झिबिशनच्या पहिल्या दिवशीच, म्हणून आपण हे टिफिन बॅगचे पण अजून 2 प्रकार घेऊन आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये असे खूप छान तुम्हाला असे वारलीचं विलेज लाईफ पूर्ण हँड पेंटेड मिळेल. तर हे पण तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. तर ह्या बॅगचे आपण डिटेल्स बघूया आता कसे आहे. हे तिन्ही बाजूला बॉक्स टाईप आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये भरपूर सामान राहणार. ह्याचे हँडल आहेत ते लॉंग आहेत आणि खूप डीप आहे, म्हणजे 3 कप्प्यांचा जरी तुमचा टिफिन बॉक्स असेल तो अतिशय व्यवस्थित त्याच्यामध्ये राहणार, म्हणजे काही सांडणार वगैरे नाही, ह्याच्यामधून लीक वगैरे काही होणार नाही आपलं खाद्यपदार्थ. आणि जाड आणि मजबूत असं वॉशेबल हे कापड आहे आणि सर्वांना लास्ट टाईम खूप आवडलेलं होतं म्हणून हे मी परत हे रिस्टॉक केलेलं आहे. सध्या माझ्याकडे 100 पीस मी रेडी ठेवलेले आहेत, तर तुम्ही ह्याची पण मला ऑर्डर देऊ शकता. आपला मेन फोर्टे हा पेंटिंगचाच आहे, म्हणून आपण सर्वात सगळीकडे आपण पेंटिंगच्या गोष्टी दाखवतो. आता अजून एक ही एक टिफिन बॅग आहे, ही 12 औंस म्हणजे जाड असं कॅनव्हास आहे. ह्याला एक छोटासा पुढे कप्पा आहे आणि ह्याच्यामध्ये पण आपण छोटंसं एक वारली पेंटिंग तुम्हाला दिलेलं आहे. हे पण बॉक्स टाईप आहे, तिन्ही बाजूला बॉक्स आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पण भरपूर खोल अशी तुम्हाला जागा मिळेल. आणि असा क्यूटसा असा हा आपल्याला टिफिन ठेवण्यासाठी ही बॅग आपल्याला वापरायला घेऊ शकता. याच्यासाठी अजून एक गोष्ट म्हणजे ह्याला ना एक असा एक लांब असा हँडल दिलेला आहे, जसं स्लिंगसारखा आपण वापर करू शकतो.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वापरू शकता, नाहीतर तुम्ही हे असंही वापरू शकता. आणि ह्याच्यामध्ये पण आपण भरपूर डिझाईन घेऊन आलेले आहोत. ह्याचे पण आपल्याकडे 100 पीस आता रेडी आहेत, तर ते पण तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. आणि ह्या बॅग आहे ना, 12 अंशाचा कपडा असल्यामुळे खूप जाड आहेत आणि ह्याचं वजन पण थोडंसं जाड असल्यामुळे जड असणार आहे, वेट थोडंसं जास्त आहे. ह्याला पण आतमधून ओव्हरलॉक आहे. अतिशय मजबूत, टिकाऊ, वॉशेबल आहे. व्हॅल्यू फॉर मनी प्रॉडक्ट आहे हा. आणि कुणाला देण्यासाठी गिफ्ट म्हणून हे आयटम पण खूप छान आहे.